चामोर्शी तालुक्यातील ashti येथे दर शुक्रवारला आठवडी बाजार भरतो. या बाजारामध्ये चंद्रपूर, बल्लारशाह, कोठारी, राजुरा, गोंडपिपरी, अहेरी, आलापल्ली या ठिकाणाहून व्यापारी आपला माल विक्रीसाठी बाजारात आणत असतात. ashti हे मध्यवर्ती ठिकाण असल्याने बाजारात खूप गर्दी असते. मात्र या बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांचे वजन पासिंग केलेले नाही असा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे काही व्यापाऱ्यांकडून नागरिकांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचा आरोप नागरिकांमधून केला जात आहे. ही लूट थांबविण्यात यावी अशी मागणी देखील नागरिकांमधून केली जात आहे. ashti येथील आठवडी बाजारात ashti, इल्लूर, ठाकरी, कुनघाडा, चपराडा, चंदनखेडी, मार्कंडा, रामपूर, कढोली, विठ्ठलवाडा, तारसा अशा अनेक गावातून बाजाराकरिता नागरिक येत असतात. या बाजारात कोणत्याही प्रकारचे वजन पासिंग केलेले नसल्यामुळे काही व्यापाऱ्यांकडून नागरिकांची सर्रास लूट केली जात असल्याचा आरोप होत आहे. काही व्यापाऱ्यांचे वजनकाटे पासिंग झालेले नाही, तर काही जणांचे एक किलोचे वजन हे सहाशे ते सातशे ग्रॅम असल्याचे आष्टीच्या बाजारातून निदर्शनास आले. त्यामुळे ग्राहकांची लूट केली जात असल्याचा आरोप नागरिकांमधून केला जात आहे. गणेश शिंगाडे, जय विदर्भ न्यूज, ashti.